नमस्कार, सुनिता's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी लाल भोपळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपण याची साल काढून घेऊया. आणि आता आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊया. अशा पद्धतीने मी बारीक असे काप करून घेते. अशा पद्धतीने मी उभे काप करून घेतलेले आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये मोहरी घालूया. थोडासा कढीपत्ता, आता आपण हे भोपळ्याचे काप केलेले आहेत ते घालूया. छानपैकी परतून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले घालूया. 1 चमच धनेपूड, लाल तिखट 1 चमच, अर्धा चमच गरम मसाला, पाव चमच हळद, अर्धा चमच जिरेपूड, अर्धा चमच आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि छानपैकी परतून घेऊया.
आता आपण यावर एक झाकण ठेवूया आणि त्यावर पाणी घालूया आणि 5 मिनिटं आपण वाफेवर शिजवून घेऊया. मस्त अशी आपली भाजी वाफेवर शिजलेली आहे. हे बघा छानपैकी. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. तोंडी लावण्यासाठी ही भाजी खूप छान आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. आता आपण काढून घेऊया. मस्त अशी आपली लाल भोपळ्याची भाजी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.